लिहिलंय चांगलं, फक्त सुटसुटीत लिहायचं. अक्षर जरा सुटसुटीत लिहायचं आणि अक्षर चांगलं,
करायचं.
हां अक्षर चांगलं, हां ते अक्षरावरती अक्षर सुधारायचं, ते आणलंय त्याच्यावर गिरवायचं.
करायचं.
ती ए बी सी आहे की त्यात
कुठं आहे?
ते काय
त्या दिवशी अनकल्पी आणलेली आहे का त्यात आत हाया
त्या केस केस घावला जांभळा.
शिशी पेन्सिलनं शिशी पेन्सिल नाही करायचं, काय गिरवायचं. पहिलीला जाय जायचे जायणार का नाही पहिलीला? हां लिहिलंय चांगलं, पण अजून अक्षर जरा सुधारायचं.
म्या
पाड पाडा पाडा कितीपर्यंत पाड केला?
हम्म, अठराचं चुकतोय थोडा.
म्हण बरं अठराचा पाडा मागे सर जरा.
अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक त्रेपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पच्ची नव्वद, अठरा संग एकशे आठ, अठरा सत्ते एकशे सव्वीस, अठरा आठ एकशे आठ, अठरा नव्वे
आज पाठ
त्रेपन्न, अठरा नव्वे एकशे चोपन्न.
अठरा नव्हे किती चुकतोय. आज पाठ तोंडपाठ करायचा. संध्याकाळपर्यंत करणार का? न चुकता करणार का? करणार का? हां का नाही करणार? होत असला तर होय म्हणणार, नसेल तर मग उद्या करते म्हणा. होतोय का आज तुला? हां मग कधी करणार? कधीपर्यंत करणार? उद्यापर्यंत? हं? उद्यापर्यंत करणार का? अठराचा तोंडपाठ पाडा, मोठ्यानं म्हणायचं, मी पाठवतो या सारखं दिवसभर तीच पाडा म्हणायचा, मग पाठवतोय. हो तुझा आणि इकडं खावा जांभळं जांभळं खा. ते लिहिलंय पेनानं. दुसरीला गेली अक्षर चांगलं काढ घे इथं धर. इथूच लिहिलंय ना का कोणाकोण लिहून घेतलंय?
नाही, मी आता नेलं.
खरं सांग, खोटं बोलायचं.
मी नेलंय. मी नाही नेलंय.
हा काय तुला लिहिलंय?
मी नेलं. मी नेलंय खरं. हो.
हां ते वाच. लिहिलंय बरं, वाचायला का तुला?
जंप जंपू.
हां जम्पो आहे का ते? हा लिहायला येते, वाचा येत नाही का तुला? शाळेत मास्तर शिकवत नाही का? आई बाप ध्यान देत नाही ते तुझी? आ बापाला ध्यान द्यायला काय होतंय? नुसता मोठा बोलतो या. कुठे गेला बाप?
नीट वाचायचं. आता ही लिहिलंय का, ही जे पानातलं लिहिलंय ते घ्यायचं आणि सगळं वाचायचं व्यवस्थित. म्हण चंपक, मोठ्यान म्हण
चंपक चंपक
चंपक डोंगरगावी राहायचा, गाव सुंदर होते.
चंपक डोंगरगावी राहायचा, गाव सुंदर होते.
म्हण चंपक
चंपक
डोंगरगावी राहायचा, गाव सुंदर होते.
डोंगरगावी राहायचा, गाव सुंदर होते.
सुंदर गाव सुंदर होते.
सुंदर होते. गाव सुंदर होते.
चंपक म्हण.
चंपक
हां डोंगरगावी म्हण
डोंगरगावी डोंगरगावी
राहायचा, गाव सुंदर होते.
राहायचा, गाव सुंदर होते.
चंपकला गाव आवडायचे.
चंपका
चंपकला
चंपक
मान
चंपका
चंपकला चंपकला
चंपला चंपक
चंपक
चंपकला
ला चंपकला
चंपकला
गाव आवडायचे.
गाव आळाचे आलाचे
आवडायचे आवलाय नव आ व डा य चे आवडायचे.
आ व दा य चे आळचे
मोठ्यानं म्हण म्हण
आळाचे
आवड. तुला काय झाले घासायला? आवडायचे
आळचे आळचे.
आवडायचे. हं सोन्या इकडे येतो, तुला वाचायचं का? इकडे वाच. ही कितवीला आहे तो?
नववीला आहे.
नववीला आहे. हा वाच ही, हे वाच लिहिलेलं.
कुठलं वाचायचं? परत वाचायचं.
हा
चंपक डोंगर काय लिहिले वा, नीट दिसत पण नाही.
हा
चंपक डोंगर हे काय माय का काय?
गाय गा.
चंप चंपक डोंगर गावी हे अक्षरच कळत नाही कसं लिहिलंय ती.
<laughs> काय हसती आहे जाग, नीट अक्षर काढायचं काय बर. आणि बाराखडी सगळी वाच मोठ्यानं. क का की की हो मुळाक्षर ही सगळी वाच मोठ्यानं, मला ऐकू आली पाहिजे ती. चल घे फाटणारी. तुझं झालं खायचं? हा खायचं झालं हो तुझं? खाया झालं का? का खायचं आहे अजून?
खाऊ दे खाऊ दे.
खायचं आहे का अजून?
ते वाचती काढा.
मग ठेवा जावं, गोळा करून ठेव ती, ठेवा जावा.
मुलीला
हां
दाबू फुले इकडे इकडे इकडे.
आठ ते अठराच पाडा ते आण कल्प्यान अठराच पाडा ते कुठं आण पाटणारी आण.
लय आवडू नको, चिलबिल होती.
हां तसंच ठेव हाय असं चिरडू नको.
चिलबिल होते ती ग.
बापू ए बापू आणू इकडे आणट्या पाटी आण तुझ्या आणट्या पाटी आण.
काय पाठी हो.
पेन्सिल कुठं आहे? हल्ली.
इकडे ये. काय करतोस माग? खेळायला काही व्हायला लागलं, पाटी आण. आणू ही पा ही म- पाटीत राहतात. हम्म. शिमणी किती आहे? किती मणी आहे ती? एक.
एक.
मन मोठ्यान. एक. हा, इकडे बघ. हा, उभा राहा इथं. एक. माग सर, माग सर, सर माग. एक, दोन,
एक, दोन,
तीन. मन.
तीन म्हण, तीन.
माग सर, तिथं तिथं उभा राहा. हसल्यामुळे गोळ झाला तुझा. लगेच आजीच्या मांडी लोळा लागलीस. उभा राहा.
तीन म्हण, तीन म्हण.
हा, तीन म्हण.
बाळा.
तीन.
तीन.
म्हण, म्हण तीन.
झोपून म्हण म्हण तीन.
लाडावते लगेच.
चार.
अठरा एके अठरा.
अठरा एक अठरा.
अठरा दोन्ही छत्तीस.
अठरा दोन्ही छत्तीस.
अठरा त्रिक चोपन्न.
अठरा त्रिक चोपन्न.
अठरा चौक बहात्तर.
अठरा चौक बहात्तर.
अठरा पाचे नव्वद.
अठरा पाचे नव्वद.
अठरा सकून एकशे आठ.
अठरा सकून एकशे आठ.
अठरा सत्तर एकशे सव्वीस.
अठरा सत्ते एकशे सव्वीस.
अठरा आठ एकशे चव्वेचाळीस.
अठरा आठ एकशे चव्वेचाळीस.
अठरा नव्वे एकशे बासष्ट.
अठरा नऊ एकशे बासष्ट.
अठरा दहा एकशे ऐंशी.
अठरा दहा एकशे ऐंशी.
मान अठरा एके अठरा.
अठरा एके अठरा.
अठरा दोन्ही छत्तीस.
अठरा दोन्ही छत्तीस.
अठरा त्रिक चोपन्न.
अठरा त्रिक चोपन्न.
अठरा चौक बहात्तर.
अठरा चौक बहात्तर.
अठरा पंचे नव्वद.
अठरा पंचे नव्वद. अठरा संग एकशे आठ.
अठरा सत्तर एकशे सव्वीस.
अठरा सत्ते एकशे सव्वीस.
अठरा आठ एकशे चव्वेचाळीस.
अठरा आठ एकशे चव्वेचाळीस.
अठरा नव्वे एकशे बासष्ट.
बावन्न.
एकशे बासष्ट.
अठरा नऊ एकशे बासष्ट.
अठरा नव्वे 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 किती?
एकशे बासष्ट.
शाबास. अठरा दहा.
एकशे ऐंशी.
शाबास. आता अठराचा पाडा माग सर. अठराचा पाडा न बघता मान.
अठरा एके अठरा. अठरा दोन्ही छत्तीस. अठरा त्रिक चोपन्न. अठरा पच्चीस नऊ.
आठ अठरा चौक.
अठरा अठरा चौक बहात्तर. अठरा पच्चीस नव्वद. अठरा संग एकशे आठ. अठरा सत्ते एकशे सव्वीस.
हा बरोबर आहे.
अठरा सत्ते एकशे सव्वीस, अठरा आठे पप्पा एकशे आठ,
आठ अठरा आठ एकशे चव्वेचाळीस,
अठरा आठ एकशे चव्वेचाळीस,
आठ अठरा नव्वे
अठरा नऊ एकशे बासष्ट,
अठरा दहा शाबास, येत आहे.
एकशे ऐंशी.
मोठ्यानं जाऊन पाडा पाठ करायचा आज. काय झाला पहिला आज दिवसात हो.
पप्पा
काय बाय तुझं
पप्पा
पेन्सिल दिला बापू? हा म्हण, येतो बरा येतो बरा, मग तू देतो. दहा पर्यंत एक दोन म्हणले तर तुला द्यायचं. एक दोन तीन चार
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
पाच सहा सात आठ नऊ दहा. ए म्हण माग सर, माग सर, अजून सर माग, अजून एकदा म्हणायचं नाही नाही मग जा, आता देतच नाही पेन्सिल, जा.